दोन्ही हात जोडून तुमच्या अनाहत चक्राजवळ घ्या. रेकीची प्रार्थना म्हणायची. Great Reiki grand master doctor Mikao Usui, सगळे मास्टर्स, वासंतीताई, मास्टर चुईन लिन यांचे खूप आभार, ज्यांच्यामुळे मला रेकीचे ज्ञान मिळाले आहे. श्री गणेशा, भगवान शंकर, श्री विष्णू, मा दुर्गा, श्री गुरुदेव दत्त, shri Swami samarth, श्री शंकर महाराज, दत्तगुरू संप्रदायामधले सगळे गुरु, सगळे नवनाथ, श्री हनुमानजी, एंजलिक लाईटनिंग, सकारा रेज या सगळ्यांना मी आवाहन करते, मला रेकी घेण्यासाठी आणि रेकी देण्यासाठी मदत करावी. या वैश्विक शक्तीला मी आवाहन करते, माझ्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये येऊन सगळ्या चक्रांना भरपूर ऊर्जा मिळू दे. चंद्रनाडीला आपण आत्ता ॲक्टिवेट करून घेतलेलं आहे. आता तुमचा डावा हात तुम्ही समोर ठेवायचा आहे. समोर ठेवून तुम्ही कल्पना करा, डोळे बंद करायचे. डोळे बंद करून तुमचा उजवा हात तुम्ही तुमच्या डाव्या हातावरून फिरवायचा आहे. कल्पना करायची की तुमच्या बरोबर तळ हाताच्या मध्यस्थानी शिवलिंग आहे आणि त्या शिवलिंगावरनं तुम्ही हात फिरवत आहात. बघा, ही रेकी ही शिवशक्ती आहे. त्यामुळे कल्पना करा की आपल्या डाव्या हाताच्या मध्यभागी शिवलिंग आहे आणि त्या शिवलिंगावरनं तुम्ही हात फिरवत आहात. शिवशक्तीचे तुम्हाला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. अतिशय सावकाश तुम्ही हात हे करायचा आहे, फिरवायचा आहे. बघा, दोन्ही हातांच्या तळ हातांमधनं तुम्हाला हळूहळू ऊर्जा जाणवत असेल. भरभरून ऊर्जा आपल्या दोन्ही हातांच्या बरोबर मध्यभागापासून वाहतीये. लक्षात येतंय का सगळ्यांना? बघा, ज्यांना ऊर्जा जाणवत नाही, हातांमधनं फ्लो जाणवत नाही, त्यांच्यासाठी सांगतोय आपण. कल्पनाताई, रुपाली, जाणवतंय का तुम्हाला ऊर्जा भरभरून तुमच्या दोन्ही हातातनं वाहतीये? जे म्हणतात की नाही आम्हाला अजिबातच ऊर्जा जाणवत नाही, हातामधनं फ्लोच होत नाही, त्यांच्यासाठी आपण ही ट्रिक सांगतोय. बघा, आता भरभरून ऊर्जा तुमच्या हातातनं वाहते. आता तुम्ही रेकीचं चिन्ह काढायचं आहे. आपण रोज पाण्यावर चिन्ह काढतो, त्याच्याऐवजी तुम्ही आज हातावर काढायचं आहे चिन्ह. तुमचा डावा हात समोर घ्या. कल्पनाताई, बाकी सगळ्यांनी डावा हात समोर घ्यायचा आहे. श्रद्धाताई, श्वेता, सगळ्यांनी. ज्यांचं रेकी लेवल दोन झालेलं आहे, ज्यांचं रेकी लेवल वन झालं आहे, त्यांनी ओम काढा आपल्या तळ हातावर, पूर्ण लक्ष देऊन ओम काढायचं आहे. मग रेकी लेवल दोन ज्यांचं झालेलं आहे त्यांनी आपल्या तळ हातावर अँटी क्लॉकवाईज चोकोरे काढा. एकदा काढा, तीनदा म्हणा, चोकोरे चोकोरे चोकोरे. हात सरळ करायचा आणि मग तुम्ही काढायचं आहे डिस्टन्सचं चिन्ह, कार्मिकचं चिन्ह.
बघा, स्टँडिंग लाईन, मग उजवीकडून डावीकडे लाईन, स्लीपिंग लाईन, मग दोन हँड झालेले आहेत, थ्री फोर, मग फायला पायाशी आडवी लाईन, मग सिक्सला आडवी लाईन डावीकडून उजवीकडे, मग सेवनला तिरकी लाईन, मग एटला तुम्ही चाललाय तुमच्या हाऊसचा मॅपप्रमाणे आडवी उभी आडवी उभी, एट नाईन टेन एलेवन. ट्वेल्वचा तुमचा स्ट्रोक आहे तो टी फॉर ट्री काढायचा आहे, टी त्याच्या खाली दांडी आणि मग आडवी लाईन, त्या झाडाखाली आपण बसलो आहे आणि मग उभं राहिलो आहे आणि मग नदी डोक्यात घ्यायची आणि नदीचे स्ट्रोक काढायचे. सिक्स्टीन, सेवन्टीन आणि एटीनमध्ये काय बोट घेतली आपण आणि मग नाईन्टीनला काय करायचं आहे, सेवन काढायचं आहे आणि मग twenty, twenty one, twenty two. हा झाला तुमचं कार्मिकचं चिन्ह काढलं आहे तुम्ही, हॉन्शा झाशो नेन. मग काढायचं आहे तुम्ही सेहेकीचं चिन्ह पूर्ण लक्ष देऊन. फोर काढायचा आहे, त्याला कनेक्टिंग नंबर फाईव्ह, दो एक डोंगर काढायचा आहे, त्याच्यावर दोन छोटे डोंगर, that is सेहेकी म्हणजे संतुलन, पूर्ण संतुलन तुमच्या आयुष्यामध्ये. सेहेकी सेहेकी सेहेकी. आणि रेकी लेवल तीन ज्यांचं झालेलं आहे त्यांनी चिन्ह काढायचं आहे, ते काढायचं आहे हार्टचं चिन्ह, स्टँडिंग लाईन, स्लीपिंग लाईन. आणि बघा तुम्ही पुढचे स्ट्रोक काढलेले आहेत आणि मग अँटी क्लॉकवाईज तीन लूप्स काढायचे, हार्थ हार्थ हार्थ. आणि जे मास्टर आहेत त्यांनी मास्टरचं पूर्ण चिन्ह काढायला घ्या, डायक्योमो डायक्योमो डायक्योमो. बघा ही आपण रेकीचे चिन्ह काढलेली आहेत. आणि आता तुम्ही काय करायचंय, <clears throat> पाण्याच्या ग्लासवर रेकीचे चिन्ह काढायचे. तुमचा नक्कीच तुम्हाला फ्लो होतोच, असं होतच नाही की रेकीचा फ्लो होत नाही. आत्ताच तुमच्या हातामधनं ऊर्जा व्हायला लागली असेल भरभरून. आता तुम्ही काढायचंय पाण्याच्या ग्लासवर ओम काढा, मग आजचं बीजा अक्षर तुम्ही वम काढायचंय, चोकुरे काढा अँटी क्लॉकवाईज, चोकुरे चोकुरे चोकुरे. डिस्टन्सचं चिन्ह अगदी लक्षपूर्वक काढायचंय. हॉन्शा झाशोनेन हॉन्शा झाशोनेन हॉन्शा झाशोनेन. हार्मनीचं चिन्ह काढा, सेहेकी सेहेकी सेहेकी. आणि मग रेकी लेवल तीनच्या पुढच्यानी हार्थचं चिन्ह काढायचंय. इथे तुम्ही झोनार, हार्थ किंवा हालू काढू शकता. तर हार्थचं काढायचंय, हार्थ हार्थ हार्थ. आणि मग काढायचंय मास्टरनी पूर्ण लक्ष देऊन मास्टरचं चिन्ह, डायक्योमो डायक्योमो डायक्योमो. आता पाण्याच्या ग्लासवरच तुम्ही उजवा हात ठेवायचा आहे. आता बघा बरोबर तुमच्या तळहा हातामधनं ऊर्जा वाहतीये तुमच्या पाण्याच्या ग्लासवर.
तर ते बघा, तुमच्या तळहातामधनं इथनं मधनं ती ऊर्जा वाहतीये. असा असा हात तुम्ही ग्लासवर ठेवायचा आणि मग रेकीचे पाच तत्व तुम्ही नेहमी करता लक्षात घ्यायची. माझा कोणावरही राग नाही आहे, मी कशाचीही चिंता करत नाही आहे, माझं काम मी लक्ष देऊन करत आहे. आयुष्यात आत्तापर्यंत मला ज्या व्यक्ती भेटलेल्या आहेत, ज्या गोष्टी मला मिळालेल्या आहेत, त्या प्रत्येकाची मी खूप आभारी आहे. प्रत्येकाकडनं मला काही ना काही शिकायला मिळत आहे. <clears throat> माझ्या स्वतःवर, या पवित्र मनुष्य योनीवर माझं खूप प्रेम आहे आणि त्याचबरोबर इतरांवर पण माझं खूप प्रेम आहे. या शक्तीच्या आशीर्वादाने मी शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या एकदम सक्षम झालेले आहे आणि या शक्तीच्या आशीर्वादानेच मी माझ्या स्वतःचं आणि माझ्या मार्गात येणाऱ्या प्रत्येकाचे मी कल्याण करत आहे. प्रत्येक क्षणाला या दैवी ब्रह्मांडीय शक्तीचे खूप खूप आभार. असं म्हणून तो पाण्याचा ग्लास तुम्ही बाजूला ठेवायचा आणि मग तुम्ही रेकीची साधना करायची.